नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi ह्या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचा रिव्ह्यू. तर प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये आपण असं पाहणार आहोत, मानिनी खूप रडत असतात कारण आत्ताच त्यांना समजलं की मुलांचा डिवोर्स झालेला आहे आणि त्यामुळे त्या खूप पश्चाताप करत असतात आणि विक्रमला सांगत असतात की बघितलं ना, आजकालची मुलं किती अविचारी आहेत, घरच्यांचा सुद्धा विचार करत नाही आणि नातेवाईक काय म्हणतील याचाही काही विचार नाही, घेतला निर्णय आणि लगेच मोकळं व्हायचं. भारी चाललेलं आहे. आपल्या पिढीमध्ये असं नव्हतं, आपल्याला धाक होता, आपण निदान घाबरायचो तरी. काही गोष्टी ॲडजस्ट करत करत आपण भांडणं कुठे मिटवायचो आणि कुठे गोड होऊन पुन्हा त्याच मार्गाला लागायचो, असं आजकाल बघायलाच मिळत नाही. मग आता जीवा, काव्या, नंदिनी आणि पार्थ सगळं ऐकत असतात आणि त्यांना आता असं कुठेतरी वाटत असतं की आई ना आमच्या डिवोर्सबद्दल बोलत आहेत. आणि म्हणूनच जीवा म्हणतो की आई, तू अशी रडू नकोस ना, मला खूप त्रास होतो तुला अशी अवस्था बघून. तर नंदिनी म्हणते की काकू, मान्य आहे की तुम्हाला त्रास होतोय, पण प्लीज तुम्ही रडू नका. तर जीवा आणि पार्थ आणि काव्यासुद्धा मानिनीची समजूत घालत असतात की नका तुम्ही त्रास करून घेऊ, काही म्हणजे इतकं काही तुम्ही टेन्शन घेऊ नका, काही कारणं असतात त्यामुळे डिवोर्स होत असतो. मग आता जीवाच्या अचानक मनात येतं की आईला नक्की सांगितले कोणी हे डिवोर्सचं सत्य. म्हणूनच जीवा म्हणतो की आई, मला अगोदर हे सांग की तुला डिवोर्सचं सत्य कोणी सांगितलं. तेव्हा आता मानिनी म्हणतात की अरे माझी बहीण नाही का रेखा, रेखाने मला फोन करून कळवलं. अरे रेखा म्हणाली की आनंद आणि अपेक्षाचा डिवोर्स होतोय. मग आता इकडे सगळेजण एकमेकांकडे पाहत असतात, कारण आतापर्यंत मानिनीचा जो काही संताप झालेला असतो त्याचाच अर्थ मुलांनी असा लावलेला असतो की आमच्या डिवोर्सबद्दल आईला समजले. पण इथे तो गैरसमज दूर होतो, कारण मानिनी ही त्यांच्या बहिणीच्या मुलाच्या डिवोर्सबद्दलचं सत्य घरात सांगते आणि रडत असते. त्यांना खूप वाईट वाटतं, कारण त्यांची ती बहीण आहे आणि त्यांच्या डोळ्यादेखत त्या आनंदचं लग्न त्यांनी थाटामाटात काढून दिलं होतं आणि अजून 6 महिनेही पूर्ण झालेले नसताना आता त्यांचा डिवोर्स होतो. ही गोष्ट आता मानिनीला खूपच त्रासदायक असते. आणि मग आता जीवा आणि पार्थ आणि काव्या, नंदिनी यांना जरा बरं वाटतं, कारण त्यांच्या डिवोर्सचं सत्य अजूनही मानिनीला समजलेलं नसतं. पण मग इकडे विक्रम म्हणतात की मानिनी, अगं जाऊ दे ना, असतील काहीतरी त्यांचे गैरसमज, आता आपण त्यांची समजूत काढून ते काय मागे फिरणार आहेत का, झालंय त्यांचा डिवोर्स, मग आता काय बोलायचं. मग मानिनी म्हणत असतात की अरे लग्न झालं ना तेव्हा त्यांचं जमतच नव्हतं, पण कसं तरी ढकलगाडी करत त्यांनी हे 6 महिने तर घालवले असतील. काय झालं होतं, तिचं आणि आनंदचं भांडण झालं होतं, बरं त्यांना वेगळं राहायचं होतं, मग आनंदने निर्णय घ्यायचा ना, पण आनंद कुठे ऐकतोय, बायकोलाच इकडे बडबड करत राहिला. मग गेली त्याची बायको माहेरी निघून आणि गेल्यावरती तिने डिवोर्स पेपर पाठवले आणि आनंदने पण घरी ही गोष्ट कोणाला सांगितली नाही. परस्पर तडकाफडकी त्या डिवोर्स पेपरवर सह्या केल्या आणि लगेच काडीमोड झाला. मग नंतर रेखाला समजलं, ती किती रडत होती माहिती आहे का फोनवरती, की आपल्याच मुलाने ही गोष्ट आपल्यापासून लपवून ठेवली. तरी मला वाटलंच होतं की रेखाचा फोन यायचा बंद का झाला, ती किती टेन्शनमध्ये आहे हे मला आत्ताच समजलं आहे. खरंच मी डोळ्यांनी बघितले त्यांचं लग्न इतकं थाटामाटात आणि छान असं पार पडलं होतं. पण नाही ना जमवून घ्यायचं आहे त्या आनंदला पण. आणि ती याची बायको किती रागीट आहे, ती समजूनच घ्यायला नको. आता मानिनी पुन्हा रडायला लागतात आणि म्हणतात, तुम्हीच सांगा, आपले कधी भांडणं झाले नाही का हो? म्हणून आपण कधी असे टोकाचे निर्णय घेतलेत का? आपण विसरून पुन्हा नव्याने संसाराला लागलोच ना. पहिले धाक होता, बरं झालं आपण आधीच्या पिढीतले आहोत. हे आजकाल डिवोर्सचं प्रकरण ना आत्ताच्याच पिढीमध्ये बघायला मिळते, कारण मुलांना घरी काही सांगायचं नसतं. परत राग जास्त वाढलेला आहे, हट्टीपणा वाढला आहे, स्वार्थीपणा आला, माणुसकी राहिलेली नाही आहे आणि मेन म्हणजे मुलं अविचारी झालेले आहेत. आता बघा ना, आपल्याच घरामध्ये ह्या मुलांच्या जोड्या ज्या आहेत त्या कशावरून अशा एकमेकांमध्ये मिसळलेल्या आहेत. अजूनही रुळायला त्यांना वेळ लागतोच आहे ना, पण मग म्हणून डिवोर्सपर्यंत पोहोचू नका. आता मानिनी असं बोलल्यावर इकडे सगळ्यांनाच खूप असं धक्काच बसतो. सगळ्यांना टेन्शन आलेलं असतं की आमच्याही बाबतीत तेच होणार आहे. पण मग आईंना नुसतं बहिणीचा मुलाचा डिवोर्स ऐकून इतका धक्का बसलाय, तेव्हा आता आमचं सत्य समजल्यावर काय होईल असं त्या चौघांच्याही मनात विचार येत असतो. आणि म्हणूनच आता विक्रम म्हणतात की मानिनी, तू ना अगोदर हे रडणं थांबव बरं, तू जा रूममध्ये आराम कर. तेव्हा मानिनी म्हणतात की मला काय आराम होणार आहे का हो, माझ्या डोक्यातून हे विचारच जात नाही, माझ्या डोळ्यासमोर तो आनंद फिरतोय. तेव्हा आता विक्रम म्हणतात की बघा मानिनी, अगं तुझ्या दोन दोन सुना आहेत, त्यांना मी सांगतो तुझ्याबरोबर पाठवतो, तू जा बरं रूममध्ये, बंद कर आता हे नाटकं सगळे, मला पटतच नाही आहे मानिनी, तू स्वतःला का त्रास करून घेतेस, पण तुझी तब्येत बिघडली तर, आणि मला बघवत नाही तुझं रडणं, बंद कर बरं अगोदर. तेव्हा आता मानिनीला नंदिनी आणि काव्या दोघी असं हाताने पकडून रूममध्ये घेऊन जातात. मग रूममध्ये आल्यावर मानिनी पुन्हा नंदिनी आणि काव्याबरोबर बोलू लागते की अगं लहानपणापासून माझ्या नजरेदेखत असतो ना तो आनंद, आणि अचानक त्याचा डिवोर्स मला ना सहनच होत नाही आहे. बरं माझी बहीण एकुलती एक आहे आणि तिच्या आयुष्यात असं तोही एकटाच आहे गं, मला सहनच नाही होते, मला सारखी तिची आठवण येते, काय अवस्था झाली असेल तिची. डिवोर्स काय सोपी गोष्ट आहे का? आपण मुलांचं लाईफ कसं चेंज करतो, आपण मुलांना चांगलं असं स्थळ बघून देतो, पण मुलांनी ते जमवूनच घेतलं नाही तर मग अशी टोकाचे निर्णय घेतात मुलं. आता नातेवाईकांमध्ये किती प्रॉब्लेम होऊ शकतात, नातेवाईकांना ही गोष्ट कळाल्यावर सगळेजण आनंदलाच दोष देतील, मग आता करणार काय, मला खूप टेन्शन आले. तेव्हा नंदिनी आणि काव्य म्हणतात की आई प्लीज तुम्ही टेन्शन घेऊ नका, याच्यातून काहीतरी मार्ग नक्कीच निघेल, पण आता आपण तरी काय करणार आहोत आई? अहो त्या नवरा बायकोचा काय विचार होता काय नाही हे तर दोघांनाच माहिती असेल ना.
मग आता माननी म्हणू लागतात की अगं पण म्हणून काय डिवोर्स घ्यायला पाहिजे का? गैरसमज दूर होतोच ना. आणि असंही नाही आहे की खूप वर्ष लग्नाला झाले आहेत, 6 महिने तरी कुठे अजून पूर्ण झाले आहेत. मग एकमेकांना ओळखायला वेळ लागू शकतो ना. म्हणून मग ते आधीच ती रागाने माहेरी गेली होती, पण मग एकदा तरी विचार करायला पाहिजे ना की आपण हे काय करतोय, चुकीचं करतोय किंवा काय. माझ्या बहिणीला अजूनपर्यंत माहिती नव्हतं की त्यांचा डिवोर्स झालाय. तिला समजलं ते इतकं उशिरा की डिवोर्स झाला पण. मग आता तुम्ही माझ्या मुलांशी नीट राहताय ना गं? नाही म्हणजे तुमचं पण असं अचानक लग्न घडलेलं आहे, त्यामुळे मला ना कधी कधी असं वाटतं की तुमचं आणि माझ्या मुलांचं नक्की जमतंय की नाही. तुम्ही तर असा काही निर्णय घेणार नाहीत ना? असं काही करू नका हां. मी तुम्हाला मुलीसारखं मानते. ह्या घरात तुम्ही जरी सुना आहात ना तरीसुद्धा मी तुमची आईच आहे गं. तुम्हाला बरं नसलं की माझा जीव असा जीवाची पूर्ण घालमेल होत असते, कारण मी तुम्हाला मुलीसारखं जपते. आणि कसं आहे ना, मी आता तुम्हाला ही जबाबदारी देऊन टाकलेली आहे. मी माझ्या मुलांपासून तुम्हाला मुक्त केलेलं आहे. म्हणजे तुम्ही सैरवैर आता नवरा बायको झालेले असतानाच आई आता म्हातारी झाली, आता तिचे काही दिवसच आहेत गं, पण तुम्ही तुमच्या जोड्यांबरोबर व्यवस्थित आहात ना? असं काही होणार नाही ना पुढे आयुष्यात? तेव्हा मात्र नंदिनी काव्याकडे बघायलाच लागते आणि काव्या नंदिनीकडे, कारण त्यांना हेच वाटतं की आई आता असं काही बोलताय की तेच होणार आहे. मग आता ही गोष्ट घरात सांगायची तरी कशी? त्यांनाही मोठं टेन्शनच येतं. तरी विक्रमसुद्धा आता पार्थ आणि जीवाबरोबर बोलत असतात. तर जीवा विक्रमला म्हणत असतो की बाबा, आईने खूपच टेन्शन घेतलं ना रेखा मावशीचं, पण असं नव्हतं व्हायला पाहिजे. त्यांचं लग्न किती मस्त झालं होतं आणि चांगलं जमतही होतं, पण अचानक कसं काय डिवोर्स? तेव्हा विक्रम सांगू लागतात की अरे होतं बाळा असं काय आहे ना, असं केव्हा होतं माहिती आहे का, जेव्हा नवरा बायकोमध्ये एकाचं अफेअर असलं तर, किंवा मग नवरा बायकोचे विचार जुळत नसतील तर, किंवा मग एकत्र फॅमिली असल्यावर फॅमिलीमुळे पण डिवोर्स होऊ शकतो. आणि मग अजून नवरा दारू पिणारा असला, बायकोला त्रास देऊन मारझोड करतोय तरीसुद्धा डिवोर्स होऊ शकतो. किंवा मग असं लग्न अचानक घडलं, आपल्याला जोडी पसंत नसताना असं बळजबरीने लग्न घडलं तेव्हासुद्धा. मग जेव्हा म्हणतो की बाबा असं पण होतं का, मग लगेच डिवोर्सच घ्यायला लागतो का अशा वेळेस पण? कारण तो स्वतःला त्या आनंदमध्ये बघतोय. जीवाला आता बाबांना हे सांगायचं होतं की म्हणजे अचानक अशा जोड्यांचं लग्न जमलं तर ते जुळत नाही का विचार? ते विक्रम म्हणतात की तुमचं पण तसंच आहे ना, पण माझे मुलं नाही बाबा यातले, माझे मुलं नाही असे डिवोर्स वगैरे घेणार. ते एकदम खात्रीने जीव आणि पार्थचं कौतुक करताय आणि इकडे मात्र जीव आणि पार्थला टेन्शनच आले. त्यांना असं वाटतं की आमचं तर हेच होणार आहे, पण बाबा किती खात्री देत आहे आमच्याबद्दल, पण आता ही गोष्ट घरच्यांना सांगणार होतो पण आता कशी सांगणार? त्यामुळे जीवा हा पार्थकडे पाहू लागतो आणि पार्थ पण जीवाला इशाऱ्याने सांगत असतो की काही बोलू नको, कारण त्यांच्याही आयुष्यात आता पुढे तेच होणार असतं. पण मग आता त्यांनाही मोठं टेन्शन आलं की आता ही सत्य कसं सांगायचं घरच्यांना, जी गोष्ट आम्हाला एकदम माणूस विश्वासात घेऊन बोलतोय आणि तेच आम्ही करायला जातोय. त्यामुळे आता ते एक पाऊल मागे घेत म्हणतात की आता ही गोष्ट खरं सांगायलाच नको. आणि मग आता दोनही जोड्या एकमेकांच्या रूममध्ये जातात, म्हणजे पार्थ काव्या एकत्र आणि नंदिनी जीवा त्यांच्या रूममध्ये जातात. तर आता गेल्याबरोबर काव्या आणि पार्थचा एकच शब्द निघतो की एवढ्यात नको घरी सांगायला, कारण आताच माननी खूप काही बोललेलं असतात काव्याला आणि आता विक्रमसुद्धा पार्थला खूप काही बोललेला असतो. त्यामुळे ते दोघे आता विचार बदलतात की आपल्या डिवोर्सचं सत्य आता घरात नाही सांगायचं, कारण ऑलरेडी घरातलं वातावरण एका डिवोर्समुळे इतकं बिघडलंय आणि त्यात आपला डिवोर्स, नाही नाही, ही गोष्ट अजून सांगायलाच नको. सेम आता नंदिनीसुद्धा जीवाला म्हणत असते की आता थोडे दिवस थांबा हा, घरच्यांना सांगू नका की आपला डिवोर्स होतोय ते. जीवा म्हणतो की मी पण तुम्हाला हेच सांगणार होतो की आईची अवस्था बघितली ना. नंदिनी म्हणते मला ना खूप वाईट वाटतं आणि भीती पण वाटते की आईंनी फक्त बहिणीच्या मुलामुळे इतकं टेन्शन घेतलंय, तेव्हा स्वतःच्या मुलाबद्दल आणि सुनांबद्दल ही गोष्ट ऐकल्यावर काय होईल या घरात. मला तर असं वाटतं की त्यांची चुकी नसताना आपण त्यांच्या आनंदावर विळखा घालणार आहोत, कसं होईल काही समजत नाहीये. तेव्हा जीवा म्हणतो की घ्या आता 6 महिने काढून आणि आवरा हा पसारा. नंदिनी म्हणते काय तुम्ही पसारा करणार, ओ पसारेवाले तुम्ही पसारा करणार आणि मी तो पसारा आवरायचा, नाही नाही मला जमणार नाही हं, मी काय 6 महिने घरात नाही बसणार आहे. जीवा म्हणतो की मी कुठं म्हटलं तुम्हाला की घरात बसा, तुमचं आहे ना ऑफिसला जायचं यायचं, थोडंफार किचन बघायचं आणि मग आराम. नंदिनी म्हणते हो का, तुम्हाला बोलायला खूप सोपं वाटतं का, पण आपल्या डोक्यात हा विचार तर कायम राहील ना की आपल्या दोघांमध्ये डिवोर्स होणार आहे आणि मी तुमच्यासोबत एकत्र, नाही नाही मला नाही जमणार. दुसरीकडे पार्थ आणि काव्या आता बोलत असतात, म्हणजे काव्या सांगत असते की माननी कशा प्रकारे काव्याला समजवत होत्या की डिवोर्स घेणं चुकीचं असतं वगैरे. आणि मग ती पार्थला म्हणते की आई मला आत्ता जे जे काही बोलल्या ना ते ऐकून तर मला असं वाटतं की आपण हे सत्य कधीच सांगायला नको. मग पार्थ म्हणतो कधीच म्हणजे, पण आपण तर 6 महिनेच एकत्र राहणार आहोत ना, मग तर नंतर काय करणार आहात पुढे, पुढे तर सांगावंच लागेल ना, मग तेव्हा आई किती टेन्शन घेईल. तेव्हा काव्या म्हणते मला ना काही सुचतच नाही हो की आपण ही गोष्ट घरच्यांना कशी सांगायची, मला फारच टेन्शन आलं आईंची अवस्था पाहून. पार्थ म्हणतो मग मला सुद्धा तेच वाटतंय ना की कसं करणार आहोत आपण, कसं सांगायचं घरच्यांना. दोघे विचारात असतात. आता पार्थ अचानक खाली बसतो आणि टपकन असं काहीतरी तुटायचा आवाज येतो. मग काव्या म्हणते काय हो तुम्ही कशावर बसलात, हा आवाज कसला येतोय आला इथे टपकन. तेव्हा पार्थ म्हणतो काही नाही. आणि पार्थ आता हळूच वाकून पाहतो तर नेमका आता काव्याचा जो चष्मा असतो ना तोच नेमका आता तुटलेला असतो पार्थ बसल्यामुळे. आणि मग काव्या म्हणते की काय हो कसला तरी आवाज आला ना तुटायचा, जरा बघा तरी उठून. आता पार्थ काही उठायलाच तयार नसतो, कारण त्याला माहीत असतं की आपण काव्याचा चष्मा तोडलेला आहे आणि आता ती किती भडकेल. आणि मग <coughs> सॉरी, त्यामुळे आता पार्थला काही सुचतच नसतं, तो हलायलाच तयार नसतो. पण आता काव्या म्हणते की उठा ना, कसला तरी आवाज आला, मला बघायचं, उठा बरं. आणि मग आता पार्थ उठतो आणि काव्या बघते तर तिचे ते रिडिंग स्पेक्स तुटलेले असतात. ती म्हणते हे काय केलं तुम्ही, बघताय ना, तुम्हाला कळत नाही का हो, बसताना बघायला खाली काय ठेवलेलं आहे हे पण बघता येत नाही का.
मग आता पार्थ पण तिला म्हणतो की मला बोलण्यापेक्षा तुम्ही हा विचार करा की ही काय चष्मा ठेवायची जागा आहे का? मग काव्या म्हणते ते माझे रिडिंग स्पेक्स आहेत आणि आपण बेडवर बसून वाचतोच ना, आणि मग मी काढून ठेवला होता, पण चुकी तुमची आहे की तुम्ही ते न बघता तिथे बसलात. झाले ना दोन तुकडे माझ्या चष्म्याचे. अहो माझं स्पेक्स आहे ते रिडिंगचे, आता काय करणार आहे मी पुढे, माझे डोळे दुखणार नाही का? तुम्हाला चार चार डोळे असून दिसला नाही का चष्मा? आता ती भांडायलाच लागते आणि पार्थ पण काही कमी नाही, तो पण तिच्यावर रिॲक्ट होत असतो. दोघांमध्ये चांगलाच वाद व्हायला लागतो आणि मग आता दोघं एकमेकांकडेच पाहू लागतात, कारण चष्मा तर तुटलाय आणि काव्याची बडबड वेगळी आहे आणि ती काहीच्या काही त्याला बोलायला लागते. आणि मग आता पार्थ म्हणतो की फक्त 6 महिन्यांचाच प्रश्न आहे ना, घ्या सहन करून, नंतर तुम्हाला त्रास द्यायला मी कुठे असणार आहे. तेव्हा काव्याला खूपच वाईट वाटतं, कारण तिला असं बोलता बोलता कुठेतरी जाणवतं की मानिनीने आत्ताच मला सांगितलं की तुमच्यामध्ये असं डिवोर्स वगैरे नाही व्हायला पाहिजे, तुम्ही माझ्या मुलीसारखे आहात. आणि मग तिला वाईट वाटतं की आता आम्ही त्यांचासुद्धा विश्वासघात करणार आहोत, त्यामुळे खूपच टेन्शन घेते आता काव्यासुद्धा. तर प्रेक्षकांनो पुढे आता इकडे वसू आणि रम्या दोघी रूममध्ये असतात आणि त्यांचा हाच विचार चालू असतो की आता पुढे काय प्लॅन करायचा, काव्याला पार्थपासून कसं वेगळं करायचं. त्यांचा वेगळाच प्लॅन चालू असतो, कारण ते डिवोर्सचं सध्या आता त्यांनी असं ठरवलं आहे की आपण स्वतःहूनच मानिनीला सांगायचं, म्हणजे मग घरात धमाका होईल आणि मुलांनी एवढी मोठी गोष्ट लपवल्यामुळे मानिनीला खूपच टेन्शन येईल, त्यामुळे आपण ही गोष्ट सांगायची. तर प्रेक्षकांनो ऑलरेडी मानिनी इतक्या टेन्शनमध्ये आहे आणि त्यात आता ह्या रम्या आणि वसू कसं का कट कारस्थानं करताय ना हे आपण पुढील काही भागांमध्ये पाहणारच आहोत. तर पाहूयात आता उद्या काय होणार आहे ते. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.